लोकसेवक न्यूज हे नवीन न्यूज चॅनल, YouTube चॅनल आमचे संपूर्ण पुरंदर तालुक्यात प्रस्ताव प्रचलित आणि प्रसिद्ध असणारे झगडे सर यांनी सुरू केलं आहे. सुरू होता होताच त्यांनी एवढी चांगली धमक प्रशासनावर मिळवली की पुरंदरमधील सासवड आणि जेजुरी नगरपालिकेतील घोटाळे म्हणा, घोटाळे हा एक प्रकार आहे, पण त्याच्यावर एखादं खराब गटर फुटलेलं असेल, काय झालेलं असेल, तर एखाद्या नागरिकाने तक्रार केली तर त्याच्यावर तेवढं लक्ष दिलं जात नाही. पण न्यूजवर बातमी आली की त्यावेळी मी खूप चांगलं काम ते करतायत, आणखी ते मोठे व्हावेत, त्यांच्या हातून जनतेची सेवा घडावी. आणि लोकशाहीमधला चौथा खांब म्हणजे पत्रकारिता, त्यातल्या त्यात आता इलेक्ट्रॉनिक्स मीडिया तर अतिशय प्रसिद्ध आहे आणि म्हणून तुमच्या हातून चांगलं काम मिळावं, व्हावं आणि संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या चॅनलची प्रसिद्धी व्हावी अशा प्रकारच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.